तोरिता एंटरप्राइजेसच्या भव्य विक्री सोहळ्यामध्ये या ठिकाणी अवघ्या काही वेळामध्ये सोडतला सुरुवात होत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त होत असलेला हा तोरिता एंटरप्राइजेस भव्य विक्री लकी ड्रॉ स्पर्धा या ठिकाणी चालू होत आहे. तरी सर्वांना विनंती आहे, या आजच्या पहिल्या सोडतचे भाग्यवान विजेते या ठिकाणी निवडले जाणार आहेत.
होईन चालू.
प्रत्येक आपल्याला आठवड्यामध्ये या ठिकाणी अकरा कुपन काढले जाणार आहेत आणि कुठला भाग्यवान विजेता, जो भाग्यवान विजेत्याला आपल्या याच्यामध्ये पहिली आहे चार्जिंग स्कूटी आहे, शिलाई मशीन या ठिकाणी बक्षीस वितरण होणार आहे.
This video is private दाखवते.
तरी सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी कार्यक्रमास्थळी येऊन उपस्थित राहो.
लावीन
अवघ्या काही वेळामध्येच या भव्य विक्री वाढ योजना आणि लकी ड्रॉच्या सोडतला सुरुवात होईल, याची सर्वांनी नोंद घ्या. धन्यवाद.
चालू झालं ना?
हल्ला सगळं क्लिअर दिसतो. जमिनी बी करता
हम्म. शो शो करणं झालं युट्यूबला डायरेक्ट.
शो करायचं.
हां, इथूनच येत नसतं.
हम्म, इथून इथून
इथून नाही ना?
तिथून नाही, इथून.
नाही नाही, खाली आहे, म्हणजे खाली नाही नाही, व्हॉट्सअपला आला म्हणजे. हम्म?
हम्म, थांब.
ते बरं बरं, कसं काय पुढे होतं नाही? कसं काय कडे
ऑप्शन नाही का?
ते व्हॉट्सअपला चाललं पण दोनच मिनिटं. आता काय आलं, वस्तू आलं सगळं, फक्त काढायचं आणि लगेच मोकळं करायचं. हम्म. अरे आला. शो व्हायला पाहिजे. शो शो झाला ना.
काय काय म्हणतो? काय झालं नाही?
चार्जिंग लावलं की
लाईन याच्यामध्ये कसं दाखवत नाही होय?
यामध्ये
मग अंदाज झाला ते. त्या काय झालं? नाही नाही, तीन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत. पण हा हा एकत्र बसले नाही ते, जागा अपुरी असल्यावर तीन चार व्हिडिओ होते.
तीन व्हिडिओ देखो, तीन व्हिडिओ. झालं.
झालं का?
हम्म.
कुठून झाली लाईन? तिथून टाकलं.
हम्म.
कुठून पाठवायची? कॉपी लाईन होती ती.
ऑप्शन आहे ना तेव्हा.
युट्यूब यायला पाहिजे डायरेक्ट.
युट्यूब ऑप्शन आहे ना.
याच्या लाईव्हला दाखव. युट्यूबच आहे हे. हे युट्यूब आहे लाईव्ह.
ए भैया, आता ओपन कर बरं. तुझ्या ह्याच्यात दाखवतो दाखवतोय.
प्रायव्हेट दाखवायला लागलं बघा. प्रायव्हेट पब्लिक नाही होत का?
कुठे गेलं होतं? आताच ते झालं नाही वाटतं. तेव्हा हे बघा, असं दाखवते दिस व्हिडिओ.
पब्लिक तर व्हायला पाहिजे राव.
टीव्ही जण झाले का चांगले इथं?
हा,
असं कसं दाखवायला लागलं?
ठीक आहे. तेवीस जण नाही, हे बाय, एकोणीस जण झाले आता.
हा ना, तिथं झालं. ते डबल लिंक पाठवा बरं एकदा.